चला मित्रांनो, आपला खेळ पाहण्यासाठी सारेच जण आतुरलेले आहेत, त्यामुळे आपणास विनंती आहे की आपण लवकरात लवकर उभारणीसाठी सुरुवात करायची आहे. मरुआई माते की. आणि हा अंतिम क्षणांकडे नेण्याचा हा प्रवास सुरू झालेला आहे. पहिली संधी नशिबाने दिलेली आहे ती आणि अशा रीतीने पिंट्या ठाकूर मित्रमंडळाची.
हो, खात्रीने आपण उतरलेले आहात, आपणच जिंकलेले आहात, काळजी करू नका. तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शेवटी मरुआई माते की जय.
अरे कोण बोलतय फोडणार नाय, फोडल्याशिवाय राहणार नाय.
फोडल्याशिवाय राहणार नाही, फोडल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण बोलतोय फोडणार नाय, फोडल्याशिवाय राहणार नाय.
फोडल्याशिवाय राहणार नाही, फोडल्याशिवाय राहणार नाही.
गोविंदा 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 गोविंदा
गोविंदा गोविंदा गोविंदा गोविंदा गोविंदा गोविंदा.
गोपाळकाला सण आयलाय गो, मनात आनंद जायलाय गो.
मनात आनंद जायलाय गो, मनात आनंद जायलाय गो.
गोपाळकाला सण आयलाय गो, मनात आनंद जायलाय गो.
मनात आनंद जायलाय गो, मनात आनंद जायलाय गो.
सरस तर आम्ही लावणार हो, हंडी तर आम्ही.
वाघाची डरकाळी, त्याची स्टाईल लय भारी.
ए वाघाची डरकाळी, त्याची स्टाईल लई भारी. हाय रुबाब एक नंबरी, त्याचा रुबाब एक नंबरी.
आमच्या पिंट्या ठाकूरचा नाद करायचा नाही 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 नाही, सगळ्या रायगड जिल्ह्यात त्याचं नाव लय भारी.
आमच्या पिंट्या ठाकूरचा नाद करायचा नाही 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 नाही, सगळ्या रायगड जिल्ह्यात त्याचं नाव लई भारी.
हे मटकी तोड रे.
धन्यवाद डीजे आणि मनपूर्वक अभिनंदन करूया आपण मरीआई मेटपाडा या गोविंदा पथकाचं, कारण त्यांच्या माध्यमातून हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक अर्थात अंतिम विजेता ठरलेले आहेत मरीआई मेटपाडा गोविंदा पथक अलिबाग. 1,11,111 रुपयाचं रोख पारितोषिक आणि हा आकर्षक सुंदर असा चषक देऊन त्यांना आता आपण सन्मानित करणार आहोत.
मरुआई मित्रमंडळाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे गोंधळपाडाची जी मंडळी होती ती पण मंडळी यासाठी एलिजिबल होती. असू दे, चालते. शेवटी कोणतरी एकच जिंकणार, ज्याला पहिला चान्स मिळाला तो जिंकला. शेवटी आम्ही पण कुठे राहतो? आम्ही राहतो शितोळाळीमध्ये. मरुआईचं देऊळ हेच आमचं प्रमुख देऊळ आहे, कुटुंबाचं देऊळ आहे. त्यामुळे आम्हाला आनंद आहे. आम्ही तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. मरुआई माता की जय. गोंधळपाडा संघाचं देखील हार्दिक अभिनंदन. त्यांनी अतिशय चांगले प्रयत्न केले होते, इथपर्यंत आले होते, पण कोई बात नहीं. चलो.
आज पिंट्या ठाकूर मित्रमंडळाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या दिमागदार सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं होतं आणि आज ही पिंट्या ठाकूर मित्रमंडळ अलिबाग यांच्या माध्यमातून आयोजित दहीहंडी उत्सव 2024 ची ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत होती आणि या स्पर्धेच्या अंतिम निकाल आता आपल्याकडे आलेला आहे आणि या अनुषंगाने आपण विजेत्यांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी या सोहळ्यामध्ये उपस्थित झालो आहोत. मी विनंती करतो मरीआई मेटपाडा गोविंदा पथक अलिबागच्या या सर्व गोविंदांना की आपण हा सन्मान स्वीकारण्यासाठी यायचा आहे आणि मी ॲडव्होकेट प्रवीणदा ठाकूर, त्याचप्रमाणे रवीनाना ठाकूर तसेच सन्माननीय